या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
नुकताच वरुड शहरात आमदार उमेशजी यावलकर यांनी पत्रकार परिषद आयोजन करण्यात आलं होतं. नेमकं नुकतंच अधिवेशन संपन्न झालं आहे. अधिवेशनात नेमकं काय विषय मांडले तर जाणून घेऊ. सर, काय विषय होता सर? आज पत्रकार परिषद झाली, काय विषय होता सर?
वरुड मोर्शी मतदारसंघातले अनेक विषय प्रलंबित होते. शासन दरबारी बऱ्याच विषयावर चर्चा होणं, त्याला वाचा फोडणं, शेतकरी, शेतमजूर असो, सामान्य माणूस असो, यांच्यासाठी अत्यंत आवश्यक होतं. त्या संदर्भामध्ये मी निरनिराळे विषय विधानसभेमध्ये मांडले आणि त्या संदर्भात चर्चा घडवून आणली आणि बरेच गोष्टी आपण शासनाकडून मान्य करून घेतल्या. त्या संदर्भामध्ये व इतर ज्या कोणी समस्या वरुड तालुक्याच्या, मोर्शी तालुक्याच्या ज्या मार्गी लागल्या मोर्शी मतदारसंघाच्या, त्या संदर्भामध्ये पत्रकारांना याची माहिती देणे, जनतेपर्यंत झालेलं काम आहे हे पोचलं पाहिजे, जनतेला त्या गोष्टीची माहिती मिळाली पाहिजे, त्या दृष्टीनं आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. ती संपूर्ण माहिती पत्रकारांनी ज्या ज्या प्रश्नावर जे प्रश्न मांडले किंवा जे काही चर्चा माझ्या वतीनं मी संबंध विषयावर सांगोपांग चर्चा केली आणि जनतेपर्यंत निश्चितच पत्रकार बंधूच्या माध्यमातून हे सगळे विषय पोचतील.
सर, महत्त्वाचा विषय होता बायपासचा. गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित होता, यावर काय चर्चा झाली सर?
वरुड शहराचा जो बायपासचा जो प्रश्न आहे, हा बायपास न करता हा रिंग रोड करावा अशी पुरजोर मागणी मी माननीय गडकरी साहेबांकडे केली. बऱ्याच वेळा मी त्यांच्या या संदर्भामध्ये भेटी घेतल्या, तर त्या संदर्भामध्ये गडकरी साहेबांनी सर्वेचे आदेश दिले आणि तसं सर्वेचं टेंडरसुद्धा NHAIनं काढलेलं आहे आणि त्या विषयाला चालना मिळाली और माझ्या कार्यकाळामध्ये निश्चितच या वरुड शहराला दिशा देणारा रिंग रोड निर्माण होईल अशी मला 100% आशा आहे.
सर, वरुड मोर्शी तालुक्यामध्ये वनक्षेत्र वन विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची जी शेती होती त्यात काही जंगली जनावरांचा खूप त्रास होता, यावर काय विषय झाला सर?
विधानसभेमध्ये मी हा प्रश्न मांडला. जंगली प्राण्यांपासून, खास करून रोहीपासून, डुकरांपासून जो शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान या वरुड तालुक्यामध्ये, मोर्शी मतदारसंघामध्ये होत आहे, त्यावर मी चर्चा केली आणि एक पायलट प्रोजेक्ट म्हणून शासनानं आपल्याला एक 75 एकरामध्ये एक पायलट प्रोजेक्ट म्हणून वरुड तालुक्यामध्ये धनोडी आणि सूर्यखेडा या शिवारामध्ये पायलट प्रोजेक्ट राबवण्याची परवानगी दिली आणि त्या दृष्टीनं आता या येणाऱ्या एप्रिल मे महिन्यामध्ये आपण तसा पायलट प्रोजेक्ट राबवू आणि एक अतिशय चांगलं काम त्या निमित्तानं शेतकरी यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं मोलाचं काम हे या ठिकाणी होणार आहे. आणि मला विश्वास आहे की हा पायलट प्रोजेक्ट प्रकल्प यशस्वी होऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, माझ्याच मतदारसंघामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा पायलट प्रोजेक्टचा प्रचार प्रसार होईल आणि त्या दृष्टीनं शासनाचं त्यानंतरचं जे धोरण आहे शेतकऱ्याच्या संदर्भातलं तार फेन्सिंग योजनेचं, तर ते हे निश्चितच समोरच्या काळामध्ये जाहीर होईल आणि शेतकरी याच्यामुळं खूप मोठ्या अडचणीतून मुक्त होईल असा मला विश्वास आहे.
सर, गेल्या 2016पासून काही ग्रामीण भागातील घरकुलांचे काही नावं लोकांचे कट झाले होते. त्या संदर्भात काय खूप काही लोकांच्या तक्रारीसुद्धा झाल्या, तुमच्यापर्यंत पण काही लोक आले, तर त्या संदर्भात काय चर्चा झाली सर?
मी या संदर्भामध्ये बरेच लोक सुटलेले होते. 2000 सर्वेचा जेव्हापासून सर्वे झाला त्याच्यामध्ये बऱ्याच त्रुटी होत्या. बरेच ग्रामीण भागातले कुटुंब याच्यामध्ये समाविष्ट नव्हते, त्यांना घराची गरज होती आणि त्या दृष्टीनं मी मुख्यमंत्री साहेबांसोबत बोललो आणि मुख्यमंत्री साहेबांनी निर्देश दिला का अमरावती जिल्ह्यामध्ये ज्याही ग्रामपंचायती आहे त्यांचा पुनर्सर्वे करायचा. 1 एप्रिल ते 30 एप्रिल अशी हा काळ निश्चित करण्यात आला आणि त्या दृष्टीनं BDOनं वरुड तालुक्यातील व मोर्शी तालुक्यातील BDOनी मोर्शी तालुक्यातील सचिवांची बैठक घेऊन 1 एप्रिल ते 30 एप्रिलपर्यंत संपूर्ण गावामधले जे गरजू कुटुंब आहे त्यांचा सर्वे करण्याचं निश्चित झालं आणि त्या दृष्टीनं आता 1 तारखेपासून हा सर्वे सुरू होणार आहे. जेणेकरून उद्देश एवढाच आहे की जेणेकरून कोणतंही कुटुंब, गरजू कुटुंब, घराची ज्या कुटुंबाला गरज आहे ते कुटुंब यानंतरच्या येणाऱ्या काळामध्ये वंचित राहणार नाही, हा याच्या मागचं शासनाचं धोरण आहे. आणि या संदर्भामध्ये जे ग्रामीण भागामध्ये घरकुलसाठी 1.5 लाख रुपये दिल्या जात होते त्यामध्ये 50,000ची आता वाढ होऊन ते 2 लाख रुपये झालेले आहे.
शेतकऱ्यांकरिता अत्यंत महत्त्वाचा म्हणजे पंढरी प्रकल्प. पंढरी प्रकल्पासंदर्भात काय चर्चा झाली सर?
पंढरी प्रकल्पाचा विषयसुद्धा मी विधानसभेमध्ये मांडला. त्यानंतर त्या विषयावर अतिशय तातडीनं हालचाल होऊन त्याचं टेंडर जे 20 करोड रुपयाचं आपल्याला आवश्यक 20 करोड रुपयाचं निधीचं टेंडर विदर्भ पाटबंधारे विभाग नागपूर यांनी प्रसारित केलेलं आहे आणि लवकरच राहिलेलं काम पूर्ण होऊन जवळपास 25,000 एकर क्षमतेचं हे धरण आहे की 25,000 एकराला आपण या धरणाच्या माध्यमातून पाणीपुरवठा करू शकू. म्हणजे जवळपास 3 पाणी शेतकऱ्याला या धरणातून मिळू शकते. हे धरण समोरच्या हंगामापासून पूर्ण क्षमतेनं सुरू होईल असा मला विश्वास आहे.
खरंच गेल्या अनेक वर्षापासून पंढरी प्रकल्पाचं काम रखडलं होतं, परंतु लोकनेता असावा तर असावा असा शेतकऱ्याच्या काय समस्या आहे जाणून घेऊन त्या त्या प्रकल्पावर पहिले लक्ष देऊन ते का प्रकल्प पूर्ण करण्याचं मानस उमेशभाऊ यावलकर यांनी बोलून दाखवलं आणि ते काम होत आहे. त्यामुळे आज शेतकऱ्यांना सुद्धा आनंदाचा विषय. पात्र कॅमेरा निकुमानचा प्रवीण सावरकर, Chudamani News Portal.